Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील संख या गावामध्ये गटारीचे काम सुरू आहे. यामुळे ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे लोकांना गटारीचे पाणी मिश्रित पाणी वापरण्यासाठी भाग पडले आहे. तरी यासाठी प्रशासकीय अधिकारी, ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना याकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही. अशा सर्व प्रकारच्या ग्रामपंचायत बोंघळ कारभारामुळे ग्रामस्थांना उन्हाळ्यात असे गटारी मिश्रित पाणी वापरण्याची वेळ आली. यामुळे लोकांच्या आरोग्यासोबत ग्रामपंचायतीचा खेळ चालला आहे की काय, यावर कधी आळा बसणार, असे मत संख गावचे युवा नेते मनोहर पाटील यांनी व्यक्त केले आहे. शासनाने कोट्यावधी रुपये खर्च करून भिवर्गी तलावातील विहीर खोदून संख गावाला कसलाही दुष्काळ पडला नाही, पाणी पुरावे असा मोठा प्रकल्प तयार करून ग्रामपंचायतीला दिला आहे. या विहिरीमध्ये भरपूर पाणी शिल्लक आहे. तलाव पूर्ण भरलेला आहे आणि विहीरसुद्धा पूर्ण भरलेली आहे. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे जागोजागी पाईपलाईन फोडून शेतकऱ्यांनी पाणी नेले आहे. अशा प्रकारे ग्रामपंचायतीचा बोंघळ कारभार चालला आहे. या बोंगळ कारभाराच्या झळा सर्वसामान्य ग्रामस्थांना भोगण्याची वेळ आली आहे. शासनाने याच्याकडे वेळेत लक्ष घालून तलावातील चांगले पाणी संख ग्रामस्थांना मिळावे यासाठी शासनाने लक्ष घालून संबंधितांवर कारवाई करून व पाईपलाईन दुरुस्तीचा आदेश करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा असल्याचे मत मनोहर पाटील यांनी व्यक्त केले.
संख ग्रामपंचायतच्या भोंगाळ कारभारामुळे संख ग्रामस्थांना दूषित पाणी पिण्याची वेळ आली आहे आणि ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळे संख गावाला पाण्याची पुरवठा व्यवस्थित होत नाही. भिवर्गी मध्यम प्रकल्पामध्ये शासनाने कोट्यावधी रुपये खर्च करून पाण्याची व्यवस्था केली आहे. त्या ग्रामपंचायतच्या दुर्लक्षमुळे वेळ जागोजागी पाईपलाईन फुटून ते दुर्व्यवस्था झाली आहे. याच्याकडे ग्रामपंचायतनी वेळेत लक्ष घातले असता ते पाईपलाईन दुरुस्त करून अख्खा संख गावाला 12 महिने पाणी पुरवठा होण्या एवढ्या क्षमतेची ते प्रकल्प आहे. हे प्रकल्प सुरू करून संख गावाला पाणी पुरवावे अशी शासनाला आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.